जय महाराष्ट्र पब्लिक, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करतो एकदम घर म्हणजे आपल्या कामावरून, सॉरी आपल्या कामावरून स्टार्ट करतो. आणि मस्तपैकी आपण आलेलो फ्रेश वगैरे सगळं डब्बा वगैरे आपला सगळा घेऊन आलेला. आपलं एकच काम असतं, दिवसभर काम करायचं, रात्री घरी जायचं, जेवायचं, दोन तास झोपायचं, परत उठायचं, आंघोळ करायची, परत कामावर यायचं. हेच तर चाललंय आपल्या आयुष्यात. तर म्हणलं आपण थोडंसं आता ब्रेक घ्यायचं. ब्रेक म्हणजे तसा ना ब्रेक म्हणजे एन्जॉय करायचो हो. म्हणून आपला एक ब्रेक घ्यायचं म्हणलं आयुष्यात आपण आता हे थोडंसं चाललंय, त्याच्यामधून ब्रेक घेऊन आपण मस्तपैकी आपण ब्लॉगिंग करायचं. तर ठीक आहे, जेवढे दिवस होते तेवढे दिवस आपण ब्लॉगिंग करू. वडापाव तू नाही खात?
सांग नाही का? तीन आहे ना?
आताच खा ना, आताच खा ना.
हा, सांग ना लवकर, ऑर्डर लागलाय.
तो वडापाव आता आपण खायचं. हे बघा चहा आहे आणि वडापाव आणला म्हणून मला बोलतो चहा दे, मी चहा दिला याला, तरी हा रडतोय. आणि आता माझ्याकडून चहाचं पण भांडवल फाडून घेतलं, चहा पण माझ्याकडून घेतला यानं, काय बोलू याला. तर मग मित्रांनो आता आपण चहा आणि वडापाव खायचा. आता वडापाव परत खाऊ, आधी चहा पिऊन घेऊ. डबल डबल गारटून आलाय पाण्यात आणि मला पण चहा पाजतोय, चहा पिऊन घेऊ मस्तपैकी. तुला व्हिडिओ आवडते का माझं? आवडते का?
मग काय बघते आपली टाइमपास.
टाइमपास आपली करते आहे का? हे बघा मित्रांनो, आपला ब्लॉग बघते आहे, सृष्टीला मारलेला सकाळी टाकलेला ब्लॉग बघते. पाऊस येतोय बाहेर म्हणून आपली बघत बसली आहे, टाइमपास आपला. लय हुशार आहे ते, बरं वाटतंय. हा तर मित्रांनो असंच आपण ब्लॉग टाकत असतो. आई बी बघते, सगळे बघते. तुम्ही बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आई बोल एकदा, लाईक करा,
लाय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सगळ्याला पाठवा.
शेअर करा, सबस्क्राईब करा, सगळ्याला पाठवा. बघा आपली आई पण बोलायला लागली आता, दमादमाने शिकले, दमादमान बोलायला.
येत नाही
येत नाही तुला? येतंय थोडं थोडं येतंय.
अजून कशाचं
तुझ्या आणि पप्पाच्या आता भांडणं लावायचे ते मला सगळ्याला, दोघांच्या आता भांडणं लावायचे थोडे थोडे. लय भांडत नाही ते, पहिली लय भांडायचे. काय झालंय का माहिती, दोघाला दोन मोबाईल दिले तर त्यामुळे पप्पा पप्पाचा मोबाईल घेऊन बसले, तर आई आईचा मोबाईल घेऊन.
कसं आता इथं दाबायचं होय रे, बेल बेलचं इथं दाबायचं.
नाही तू दाबलेला, तुझं ओके सगळं, तू टेन्शन नाही घेऊ, हे तुझं ओके आहे. पप्पाची पप्पाला मोबाईल दिला, आईच्या आईला मोबाईल दिला, त्याच्यामुळे दोघांच्या आता काहीच भांडणं लागत नाही. दोघांच्या दोघं हेडफोन घालून गपचूप बसते. त्याच्यामुळे ना हे काय म्हणतात ना, कोण कोणाचं तोंड बघायचं नसलं का तर करत. मी आपला व्हिडिओ बनवत असतो आणि हे दोघं आपले एकामेकाच्या मोबाईलमध्ये बोलत असतात. पाऊस असल्यामुळे बघा कपडे कसे वाळा घातले आम्ही घरात. कसं आहे
एवढी एवढी त्याच्यात रोज रवी कपडे टाकतो या. हा वैताग आणलाय नुसता धुवून धुवून शिना वैताग आणलाय त्या कपड्यानं.
वैताग आणला नुसता. काय
आणि रवी बी नालायक तसलाच आहे.
मी मित्रांनो इथं माझे कपडे दिसते ते का थोडी तरी?
ही कुणाची आहे ती? ही कुणाची आहे ती?
ही टी शर्ट आहे खाली, टी शर्ट.
ही चेडी कुणाची आहे आणि ती बनील कुणाच आहे?
अगं टी शर्ट चड्डी आणि बनलं बस एवढंच आहे, दुसरं काय सुद्धा नाही.
हा आज ठेवली तिथे दोन शर्ट दोन पॅन्टी ती कुणाच्या ठेवल्या हा?
अरे काय एवढं थोडे माझे कपडे. मित्रांनो तुम्हाला दाखवतो, एवढीच कपडे येते आपले, एवढीच कपडे येते आपले.
अजून टाकू दे त्याला काय, बघ कसे ठेवले ते.
तरी आई म्हणते की कपडे लय येते. तर काय बोलायचं आईला, आईला माहीतच नाही की आपण कपडे जास्त वापरत नाही ते. काय असू द्या, ठीक आहे, असो किती असू नाही तर कमी असो, त्याला काय वापरायचे ते आपल्यालाच कपडे धुवायचे नाही ते आपल्यालाच कपडे, त्याला काय एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
नाही नाही वापरतच नाही. वय इकडं हात मोडलं की माझं धुवून
हो का? काय काय असं काय बोलत्या?
वरण अजून म्हणायचं ही भाजी नको ती भाजी नको.
हा अजून अजून आज लय झालंय.
हा
आज काय खाल्लंय का मी गेलो? होय काय करून खाल्लंय मी गेलो?
खाल्लं मटण फ्राय करून. काय खाल्लं म्हणजे?
त्याच्यामुळे एवढी त्याच्यामुळे एवढी ताकद आलेली दिसते. सृष्टी उठली का नाही आपले? तर मित्रांनो आपल्या घरी आज वा आडू आळूवडी बनते. म्हणजे
आळूवडी.
आपल्या गावाला काय म्हणते ते, आळूची पानं बनते ते.
आळू.
आणि आपल्या आईने आणले सगळे, तर आता आपण ते बनतोय. पण त्याचा फुल व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या या चॅनलवरती दुसरा व्हिडिओ असेल फुल, म्हणजे कशी रेसिपी आहे कसे काय सगळं फुल त्याचा व्हिडिओ आहे, तर ते जाऊन बघा. थोडीशी झलक दाखवतो तुम्हाला. आळूची पानं हे सगळा मसाला बनवला त्याचा, म्हणजे पीठ बीट कोथिंबीर ही सगळं आता त्याच्या आळूच्या पानाच्या ह्याच्यावर टाकायचे. हे पानं आणले ते आहे ना, आता हे सगळं तुम्हाला थोडंसं दाखवणार आहे, जास्त काय दाखवत नाही. आणि आता आपला व्हिडिओ दुसरा आहे ते बनवायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला सगळा पूर्ण व्हिडिओ दिसेल. चला. <laughs>